नमस्कार, Ankita recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे मस्त तीन प्रकारच्या डाळ घालून झणझणीत सांबार कसा बनवायचा ते पाहूयात. चला तर पाहूयात मस्त परफेक्ट इडलीसोबत खाण्यासारखा हा सांबार कसा बनवायचा आणि चपातीसोबत आणि भातसोबतही अप्रतिम लागतो हे सांबार. तर कसा बनवायचं ते पाहूयात. इथे कुकर घेतलेला आहे आपण, इथे कुकर घेतलेला आहे. आता आपण इकडे एक कांदा कापून घेतलेला आहे आणि 3 टोमॅटो कापून घेतलेले आहेत आणि 2 वांगी कापून घेतलेले आहेत. छोटे छोटे 2 वांगी कापून घेतलेले आहेत आपण. तर इथे मी आधी अर्धा वाटी मसूर डाळ घेतलेले आहे. अर्धा वाटी मसूर डाळ घेतलं, मग पुन्हा मी अर्धा वाटी तूर डाळ घेते. त्यानंतर आपण अर्धा वाटी मूग डाळ घेणार आहे. हे 3 डाळ आपण हे मिक्स करून मस्त परफेक्ट गाढा सांबार बनवणार आहे. तर इथे आपण थोडंसं हळद घालून घेतलं आणि त्यात पाणी घालून घ्यायचं. आता आपण इथे पाणी घालून घेतलं. आता हे संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. 2 तांब्या पाणी इथे आपण घालून घेतलेलं आहे. खूप जास्तही नाही घालायचं, आपण कुकरमध्ये मस्त शिजवतो तर पाणी खूप जास्त घालायचं नाही. तर इथे आपण शिट्ट्या काढून घ्यायच्या, 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपण. त्यानंतर हे कुकर आपण काढून घ्यायचे. 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपण. तर इथे पाहू शकता आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. अजून कुकर गरम आहे. तर इथे पाहू शकता आता आपलं कुकर थंड झालेलं आहे आणि आत डाळही एकदम परफेक्ट शिजलेला आहे. परफेक्ट असा हा सांबार बनणार आहे आणि मस्त डाळही मस्त शिजलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण मीठ घालून घेऊया. यात 1 चम्मच आपण मीठ घालून घेतलं, वरून थोडंसं मीठ घालून घेऊयात आणि व्यवस्थित रवीच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याआधीच आपलं डाळ व्यवस्थित परफेक्ट शिजलेलाच आहे. तर इथे कांदा आणि टोमॅटो हे आपण भाज्या ह्यातच घालून मस्त शिजवून घेतलेल्या आहेत ना, त्यामुळे आपले टोमॅटो आणि वांगी वगैरे आपण बारीक करून घ्यायचं. त्यामुळे थोडंसं आपण रवीच्या सहाय्याने आपण हे फिरवून घ्यायचं, जेणेकरून मस्त असा डाळ तयार होतो. तर इथे पाहू शकता परफेक्ट डाळ झालेला आहे. तर इथे आपण फोडणीसाठी घेऊयात. फोडणीसाठी इथे आपण एक पातेलं घेतलेलं आहे. तर गॅस आपण चालू करून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम फास्ट आहे आणि त्यात आपण आता 2 चम्मच तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाला की त्यामध्ये आपण फोडणी देणार आहे. तर इथे पाहू शकता मस्त कडकडीत तेल तयार आहे. तर आता आपण त्यात फोडणी मारून घेऊयात. त्यासाठी मी ते एव्हरेस्ट सांबार मसाला घेतलेला आहे सांबार बनवण्यासाठी. तर इथे एक चम्मच आपण जिरं घालून घेतलं फोडणीमध्ये, त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलं, त्यानंतर आपण लसूणही घालून घेणार आहे. लसूणच्या फोडणीने व्यवस्थित भन्नाट अशी चव येते सांबारला, त्यामुळे थोडंसं लसूण आपण ठेचून घालायचा. जिरेही घातलेले आहेत. आता आपण सांबार मसाला घालूयात. 2 चम्मच आपण एव्हरेस्ट सांबार मसाला आपण घालून घेऊयात आणि 2 चम्मच लाल तिखट घालून घेऊयात. मस्त असा चव येतो. आता आपण व्यवस्थित फिरवून घ्यायचं. हे फिरवून घेतलं की आपण आता डाळही घालून घ्यायचं आहे. तसंच डाळही आता आपण घालून घेऊयात. पाहू शकता परफेक्ट गाढा आपला डाळ आहे. तर आपण इतकाही गाढा बनवायचं नाही, जेणेकरून आपल्याला सांबार व्यवस्थित इडलीसोबत आणि डोस्यासोबत खायला येण्यासारखं आपण हे बनवणार आहे. तर इथे पाहू शकता घट्ट आहे. तर आता आपण पाणी घालून घेऊया यात. खूप असं घट्ट आहे. तर इथे मी गरम पाणी घालून घेते. आपण कुकरमधनं काढून घेतलेलं आहे डाळ, त्यातच मी पाणी घालून ते डाळ इथे पाणी घालून घेतलेलं आहे. तर इथे व्यवस्थित फिरवून घ्यायचा. पाहू शकता कलरही एकदम परफेक्ट कलर आलेला आहे सांबारला. तर मस्त शिजला की आणखीन थोडासा कलर येतो आणि दिसायलाही सुंदर आणि खायलाही अप्रतिम चवीची ही सांबार बनते. तुम्हाला संध्याकाळच्या टायमाला जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचं सांबार बनवा आणि भात बनवा, एकदम भन्नाट लागतो. भातासोबतही सांबार अप्रतिम लागते. तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आणि नक्की ट्राय करून ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशनला ऑन करायचं विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीज अपलोड होतील तेव्हा तुमच्यापर्यंत पोहोचतील. इथे पाहू शकता परफेक्ट असा सांबार आपला तयार आहे. तर आता आपण स्लो फ्लेमवर हे शिजवून घ्यायचं आहे. अजून आणखीन आपल्या भाजी सांबारला उकळी आलेली नाही आहे. तर इथे पाहू शकता हलकंसं कडेने उकळी येत आहे. तर आपण उकळी येताना फेस येतो थोडासा, ते अशा पद्धतीने आपण फिरवून घ्यायचं, जेणेकरून आपला सांबार वेस्ट जाणार नाही आणि एकदम भन्नाट चवीची सांबार तयार होते. तर इथे आपण पुन्हा सोडूयात. गॅसचा फ्लेम फास्ट आहे, मस्त शिजू द्यायचं आहे आपल्याला. कडेकडेने उकळी येत आहे भाजीला, पाहू शकता. भाजी सांबार बोला तुम्ही, काही बोलू शकतो आपण, पण अशा पद्धतीने तुम्ही खूपच कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने सांबार बनवा झटपट. आणि भात साधा भात बनवला तर खूप छान लागतो, तुम्हीही ट्राय करा. तुम्ही झटपट रव्याचा डोसाही बनवू शकता आणि इडलीही बनवू शकता, तेही झटपट अगदी 10-15 मिनिटात. तुम्ही तिथे माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता इडलीचा आणि डोशाचा, रव्याचा इडली आणि रव्याचा डोसाही मी बनवलेला आहे. ती रेसिपी कसा बनवलेला आहे तेही तुम्ही पाहून माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही पाहून बनवू शकता. तर इथे पाहू शकता भन्नाट असा आपला सांबार तयार होतोय, मस्त उकळी येते आहे. आता आपण ह्याला पुन्हा 5 ते 6 मिनिट आपण मस्त शिजवून घेणार आहे, जेणेकरून डाळ एकत्र तिखट मीठ व्यवस्थित मिक्स होतो आणि सांबार आपला भन्नाट असा तयार होतो. तर मी इथे चिंच वगैरे काहीच वापरलं नाही, थोडंसं टमाटे जास्त घातले की आपल्याला चिंचाचीही गरज पडत नाही. तर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्हीही घालू शकता, तुम्हाला आवडत असेल तर. आंबट गोड जास्त आवडत असेल तर थोडंसं साखर आणि थोडंसं लिंबाचा रस तुम्ही त्यात घातला तरी भन्नाट लागतो आणि चिंचाचा रस घातला तरी एकदम परफेक्ट सांबार बनतो. तर तुमच्याकडे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. चव काही बिघडणार नाही, एकदम भन्नाट चव लागणार आहे. तर इथे एका प्लेटमध्ये आपण सर्व करून घेतोय. पाहू शकता भन्नाट असा सांबार तयार आहे. असा हा सांबार तुम्हीही करून पहा आणि sambar recipe तयार झाल्यानंतर तुम्हीही कळवा कमेंट बॉक्समध्ये ही सांबार कशी झाली, झटपट आणि टेस्टी सांबार कशी झाली तुम्हीही कमेंटमध्ये कळवा. आणि असेच नवनवीन रेसिपीज पाहत राहा Ankita recipe Marathi या चॅनलवर. असा हा रेस्टॉरंट स्टाईल आपला वेगवेगळा डाळीचा सांबार. तर हे आपण एका इडलीसोबत आपण हे सांबार बनवलेलं आहे. पाहू शकता मस्त परफेक्ट सांबार झालेला आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि जाता जाता लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.